हुकुमाची राणी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता अजित काम करत बसलेला असताना चिकू तिथे येते आणि चिकू अजितला म्हणत असते की अजित, मला ना खूपच कसं तरी वाटतंय. अजित म्हणतो, आता काय झालंय? चिकू म्हणते की राणीच्या बाबतीत जे काही घडलंय, तिला सगळेजण तिची चूक नसताना चोर म्हणतायत, मला हे आवडत नाही आहे आणि आपण तिच्या बाबतीत काहीच करत नाही आहे. अजित म्हणतो, अगं चिकू, तू असं कसं म्हणतेस? कालच तर आपण तिला भेटून आलो, तिला एवढं पण म्हणालो की सॉरी करून आपल्यामुळे तिला काही त्रास झाला असेल तर तिची माफीसुद्धा आपण मागितली. चिकू म्हणत असते की फक्त सॉरी बोलून होतं का? खरं तर पिकनिकला आपल्या सांगण्यावरनं ती आली होती आणि आपणच तिला सांगितलं होतं म्हणून ती आपल्याबरोबर या सगळ्या कार्यात आली होती आणि आपण ऐन टायमेला तिला अशी सोडून दिली तर कसं चालणार? आणि तिला सगळीच जणं आपल्या घरामध्ये चोर म्हणून हिणवत आहेत. मला ना ही गोष्टच आवडत नाही आहे. बिचारीला कामावर जायचं असतं, सगळं काही मॅनेज करायचं असतं, त्यात तिला सुट्टीसुद्धा घेणं हे नाही आहे ना, पॉसिबल नाही आहे. कारण जर तिने ती वॉच शोधायचा प्रयत्न केला तर तिला किती पूर्ण दिवस जाईल तिथे सगळं जाण्यासाठी, आणि त्याचसोबत तिकडे गेली तरी तिला नाही भेटलं तर मग काय? सुट्टीचं पण तिचं आहे ना, दादा थोडी ना तिला सुट्टी देणार आहे. त्यापेक्षा आपणच जर तिला या सगळ्या कामात मदत केली तर. अजितलासुद्धा चिकूचं म्हणणं पटत असतं. तर इकडे मात्र आता जो इंद्रा असतो तो काम करत असतो आणि तेवढ्यातच विक्रांत त्याच्या कॅबिनमध्ये येतो आणि त्याला विचारतो की "May I come in, sir?" त्यावर तो म्हणतो की हां, ये बस. त्यानंतर तो विचारतो त्याला की काही काम आहे का? त्यावर विक्रांत म्हणतो की हो, जरा माझं काम होतं म्हणूनच मी आलो होतो. विक्रांत आता इंद्राला म्हणू लागतो की मला जरा थोडं बोलायचं होतं की जे काही राणी प्रकरण चाललं आहे त्याच्यामुळे आपल्या सगळ्या कामगारांमध्ये थोडं असं भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. म्हणजे कसं की सगळीजणांना असंच वाटतं आहे की त्यांनासुद्धा असं काहीतरी त्यांच्यासोबत होऊ शकतं, कारण MD सरांच्या बाबतीत एवढं सगळं झालेलं आहे तर आपल्या बाबतीतही काही होऊ शकतं. तर त्यावर मात्र आता इंद्रा म्हणत असतो की हे सगळं करायची त्यांना गरजच नाही आहे ना, मुळात आपलं हे जे काही घड्याळाचं प्रकरण आहे ते पर्सनली आहे, ते इथे आणायची गरजच नाही आहे, त्यामुळे मुळात त्यांनी ह्या सगळ्यामध्ये लक्षच द्यायला नको, असं आता इंद्रा बोलून सॉर्ट आउट करत असतो सगळा प्रॉब्लेम. पण विक्रांत म्हणत असतो की तसं नाही आहे ना, आता सगळे जे आपल्या कामावरचे आहेत त्यांना हे सुद्धा वाटतं आहे की बघ की काही झालं तरी त्यांना त्यांचेसुद्धा काही मौल्यवान वस्तू असतात, ते लोक इथे घेऊन येतात, त्याचसोबत MD सरांचं घड्याळच गायब झालं आहे तर आपल्या काय वस्तूंचं होईल, तीसुद्धा वस्तू ही राणी चोरू शकते, अशी भीती त्यांच्या मनात आता पसरलेली आहे. त्यावर इंद्रा म्हणतो की ती त्यांची जबाबदारी ना, त्यांना आपण सांगितलेलं आहे कामावर येताना कोणतीही मौल्यवान वस्तू घालायची नाही आणि जर त्यांनी घेतली, काय झालं, गहाळ झाली तर ती त्यांची चुकी आहे की त्यांनी लक्ष नाही ठेवला, त्यामध्ये आपण काहीच करू शकत नाही, सिम्पल आहे. त्याच वेळेला आता विक्रांत म्हणत असतो पण मला असं वाटतं की आपण आहे ना तिला थोडे दिवस घरीच बसवूया. इंद्रा म्हणतो काही गरज नाही त्या सगळ्याची. विक्रांत सांगतो मग कसं काय, कारण का सगळ्यांमध्ये तेच आहे ना की ती चोर आहे वगैरे वगैरे, पण ती अजून चोर आहे सिद्ध कुठे झालं आहे, इंद्रा सरळ म्हणतो. त्याबरोबर विक्रांतला राग येतो. विक्रांत म्हणतो ठीक आहे ओके बोलून तो तिकडं निघून जातो. त्याला तर आता खूप जास्त राग आलेला असतो, कारण का त्याच्या बोलण्याला काहीच व्हॅल्यू आता इंद्राने दिलेली नसते.
बाहेर बिचारी राणी एकटीच बसलेली असते आणि तिच्या डोक्यात बरेच विचार सुरू असतात. तिला इंद्रासोबत घालवलेला सगळा क्षण आठवतो आणि त्यासोबत त्याचा घड्याळ हरवला आहे हा क्षण देखील तिच्या लक्षात येतो. कारण इंद्रा त्यावेळेला सुद्धा बोलत होता की माझं घड्याळ हरवलं आहे, मला शोधून दे. त्यामुळे तिला आता खूप जास्त भीती वाटत असते की त्या घड्याळाचं काय करायचं, कसं ते घड्याळ शोधून द्यायचं आणि कसं सगळं काही मॅनेज करायचं, याचीच भीती तिला सगळ्यात जास्त असते आणि म्हणूनच ती त्या गोष्टीचा आता खूप जास्त विचार करू लागते. तर इकडे मात्र आता आबासाहेब जे असतात ते फोनवर बोलत असतात आणि त्यांच्या ट्रस्टीच्या बऱ्याच मीटिंग्स ज्या काही असतात त्या ते सगळं काही प्रॉब्लेम्स जे आहेत ते सॉर्ट आऊट करत असतात. आणि तेवढ्यातच तिकडे आता मालती आलेली असते आणि मालती तिथे येऊन आता म्हणू लागते की काय चाललं आहे तुमचं, सततची कामं कामं, आता रिटायर झालेला आहात ना, मग ह्या सगळ्या कामांकडे लक्ष कशाला घालताय तुम्ही? माझा इंद्रा बघा, तर आता इंद्रा त्याच्या कामामध्ये परफेक्ट आहे आणि मी माझ्या कामामध्ये. प्रत्येकाची काम करण्याची पद्धत वेगळी असते मालती, तुला नाही कळणार, असं देखील मालतीला आता आबासाहेब म्हणत असतात. आता दोघांच्याही छान अशा गप्पा रंगलेल्या असतात आणि इंद्राचा विषय काढला तर मालतीला जास्त दुःख होत असतं. तर इकडे मात्र चिकू आणि अजित हे दोघंही जण आता निघालेले असतात तर ते घड्याळ शोधण्यासाठी. तेवढ्यातच काकू हाक मारतात. काकू हाक मारल्याबरोबर दोघंही जण थांबतात. तर त्यावर आता अजित आपल्या आईलाच म्हणजे काकूला सांगत असतो की आम्ही जरा बाहेरच जाऊन येतोय, थोडं काम होतं, फ्रेंड्सनी बोलवलं आहे ना म्हणून. त्यावर चिकू आता अजितला म्हणत असते की अजित नाही, आपण काकूंना खरं सांगूया, त्या नक्कीच आपल्या बाजूने उभ्या राहतील, असं खोटं बोलून चालणार नाही. आणि त्याच वेळेला आता इथे मात्र चिकू जी आहे ती आता काकूशी बोलायला जाते. अजित म्हणत असतो नको, पण चिकू ऐकत नाही. चिकू म्हणत असते की नाही, काकूंशी बोलून घेऊया. काकू आता काकूला सांगायला जातात की बघा, आम्ही जे आहे ना ते घड्याळ हरवलं आहे, त्या ठिकाणी आम्ही चाललेलो आहे ते घड्याळ शोधण्यासाठी. चिकूने असं म्हटल्यानंतर तिकडे आता आलेली असते ती म्हणजे उर्मी. उर्मिला आल्यानंतर हे सगळं काही ती ऐकते. उर्मिलाने हे ऐकल्यानंतर उर्मिला म्हणते की काहीच गरज नाही आहे कुठेही जायची, आता गपचूप घरामध्ये बसा, असं देखील उर्मिला आता त्या दोघांनाही बोलू लागते. त्याबरोबर आता मात्र इथे जी चिकू असते तिला खूप मोठा धक्का बसतो आणि चिकू त्या उर्मिलाकडे पाहत राहते, कारण तिला उर्मिलाचा खूप जास्त राग येत असतो, पण ती आता शांत असते. तर इकडे मात्र राणीच्या डोक्यात विचार सुरू असतात की कसं सगळं काही मॅनेज करू, कारण काही झालं तरी घड्याळ दिलं पाहिजे आणि ते सुद्धा वेळेवर. तेवढ्यातच आता तिथे आलेला असतो तो म्हणजे गोट्या. गोट्या तिला म्हणत असतो की काय झालेलं आहे मला माहिती, तू टेन्शनमध्ये आहेस, पण जास्त विचार करू नको. आज तुझ्यासोबत जे काही झालं, गजाभाऊ तुला जे काही बोलला तो ना माझ्या तावडीत सापडू दे त्याला, बघ पुन्हा मी कसा पॉईंटमध्ये भेटला ना तर त्याला सोडत नसतो. आणि चल जेवायला, जेवायला जायचं आहे ना. तर राणी बोलत असते की नाही, मला भूकच नाही लागली. तेवढ्यातच आता तो गोट्या म्हणतो की तुला भूक नाही आहे, बघ एवढ्या सगळ्यांना भूक नाही. आता जे सगळे कामगार असतात ते राणीच्या बाजूने उभे राहिलेले असतात आणि ते आता राणीला समजवत असतात, राणी तू जर जेवणार नसशील ना तर आम्हीसुद्धा जेवणार नाही. राणी त्यांच्याकडे आता पाहतच राहते. तर इकडे मात्र उर्मिला आता घरात तमाशा करू लागते.
आणि ती आता म्हणत असते की चिकू, ते घड्याळ घेऊन यायची काहीच गरज नाही आहे आणि तुम्ही इतक्या लांब परत तिथे जाताय ते घड्याळ शोधण्यासाठी, जिने चोरी केली आहे तिला काही वाटत नाही आणि तुम्हाला काय वाटतंय, असं देखील उर्मिला आता म्हणू लागते. तर इकडे मात्र आता चिकूला खूप जास्त राग येतो आणि चिकू उर्मिला चांगलं सुनावत म्हणत असते की काय तुम्ही सारखं सारखं तिला चोर म्हणताय, अजून ती चोर आहे हे सिद्ध झालं आहे का आणि तुम्ही काय तिच्या घरी जाताय का, असं उर्मिला चिकूला म्हणत असते. चिकू म्हणत असते की मला पूर्ण विश्वास आहे राणीवर, राणीने चोरी केलेलीच नाही आहे आणि तुम्ही जे काही म्हणताय ना की तुम्ही कसं शोधून काढणार ते आमच्या परीने आम्ही बरोबर शोधून काढू. इकडे मात्र आता चिकू आणि त्याचसोबत उर्मिलामधले वाद जे आहेत ते वाढत चाललेले असतात. उर्मिला मात्र राणीला सारखी चोर चोर बोलत असते. या गोष्टीचा चिकूला राग येत असतो आणि म्हणूनच चिकू आवाज चढवत असते. चिकू म्हणत असते की वहिनी बस, खूप झालं, तुला आम्ही सांगितलंय ना आम्ही आमच्या परीने करतोय, तुला थोडी सांगितलं आम्ही जायला, आम्हाला राणीला मदत करायची आहे आणि मुळात राणी या सगळ्या संकटात अडकली आहे ती फक्त आमच्यामुळे. इकडे आता बाहेर मालती आणि त्याचसोबत जे आबासाहेब बसलेले असतात त्यांना आता ह्यांच्या बोलण्याचा भांडण्याचा आवाज ऐकू जातो, त्यामुळे त्यांनासुद्धा डाऊट येतो की नक्कीच आतमध्ये भांडणं चाललेली आहेत. तर इकडे उर्मिला आणि चिकूचे वाद चाललेले असतात. चिकू राणीची बाजू घेऊन आता भांडत असते आणि उर्मिलाला खूप काही सुनावत असते आणि तेवढ्यातच आबासाहेब आणि मालती देखील तिथे येतात. त्याबरोबर आता इकडे मात्र उर्मिलाला आनंद होऊ लागतो. तिला आता वाटतं की चला आपल्या बाजूने कोणीतरी उभं राहायला आलेलं आहे. तर त्यानंतर इथे आपल्याला पाहायला मिळतं आबासाहेब आल्यानंतर चिकूला म्हणत असतात की चिकू, ही कोणती बोलण्याची पद्धत आहे, ती वहिनी आहे तुझी आणि वहिनीशी असं नाही बोलायचं, अदमीने बोलायचं. जरी समोरच्याला आपल्याला आपण जे काही बोलतोय ते कळत नसलं ना तर मग आपण शांत राहायचं, असं बोलून आबासाहेब त्या उर्मिलाचा चांगलाच पाणउतारा करतात. तर त्यानंतर उर्मिला म्हणत असते की यांना मी सांगते की तुम्हा लोकांना काहीच गरज नाही आहे तिकडे जायची, पण ही लोकं ऐकतायत का? या लोकांना तिथेच जायचं आहे आणि ह्यांना स्वतःचंच खरं करायचं आहे. यांना मी किती वेळची सांगते की या सगळ्या सवयी सोडून द्या, ती राणी चोर आहे, त्या राणीनेच घड्याळ चोरी केलेलं आहे, पण नाही, हे ऐकतच नाही. इथे राणीला पुन्हा एकदा चोर म्हटल्यानंतर चिकूची पायरी घसरते. चिकू म्हणत असते की बस झाला हा, पुन्हा जर चोर बोललीस ना तर लक्षात ठेव. तर इकडे आबासाहेब म्हणत असतात की चिकू शांत हो, तुझ्यावर मी संस्कार केलेले आहेत, एवढा आवाज चढवून बोलायचं नाही. त्याबरोबर उर्मिला ॲटिट्यूडमध्ये येते. त्यानंतर आता चिकू म्हणत असते की आबा, मला असं वाटतंय की राणी त्या दिवशी आमच्या सांगण्यावर ना तिथे आली होती आणि आता राणीला ते सगळं काही पॉसिबल होणार नाही आहे तिकडे जाऊन घड्याळ शोधणं आणि म्हणूनच आम्ही असा विचार केला की आम्ही तिकडे जाऊन घड्याळ शोधतोय. त्यावर मालती लगेच म्हणू लागते की काहीच गरज नाही आहे तुम्हाला तिकडे जाऊन घड्याळ शोधण्याची, सगळ्यात जास्त मोठी चूक तिची आहे, तुमची नाही आहे. मग ती तिचं घड्याळ शोधेल ना, तुम्ही कशाला तुमचा वेळ फुकट घालवताय आणि काही तुम्हाला कामधंदे नाही आहेत का? काय गं चिकू, तुला अभ्यास नाही करायचा आहे का? अभ्यास आहे ना करायचा, तो अभ्यास कर, या सगळ्या गोष्टींमध्ये लक्ष घालू नको, त्याच राणीने चोरी केली आणि चोर करून ती गप्प बसली आहे, पण तरीसुद्धा तुमची घरात भांडणं ही सुरूच आहेत. आताच्या आता अभ्यासाला बस काही झालं तरी. परंतु आता राणी चोर नाही आहे. पुन्हा एकदा चिकू म्हणत असते, आई तू का सारखी सारखी राणीला चोर म्हणत असते? तिचा अजूनही आरोप सिद्ध नाही झालेला, तरीसुद्धा तू असं का बोलतेस? त्याच वेळेला आबासाहेब देखील चिकूची बाजू घेतात आणि मालतीला ओरडतात आणि म्हणतात की चिकू बोलते ते बरोबर आहे. खरं तर ह्यांच्याच हा सगळा प्रसंग घडला आहे. या सगळ्यामध्ये मला तर खात्री आहे की काही झालं तरीसुद्धा आपल्या राणीची चूक नाहीच आहे. ह्यांनीच तिला तिकडे जाण्यासाठी प्रवृत्त केलं आणि तीसुद्धा त्यांच्यासोबत गेली आणि मग आता घड्याळ शोधण्यामध्ये त्यांना हीच मदत करू शकते, कारण ती एकटी कशी काय करणार आहे मॅनेज? ह्यांचीसुद्धा चूक आहे ना, मग ही सुद्धा लोकं आता घड्याळ जाऊन तिथे शोधतील. माझं हे फायनल झालेलं आहे असं देखील आबासाहेब म्हणतात. त्यावर चिकू आपल्या आईकडेच म्हणजे मालतीकडे बघत असते. पण आता आबासाहेब म्हणतात तुला कोणी काही बोलणार नाही, जा जाऊन घड्याळ शोध. तर उर्मिलाला मात्र या सगळ्याचा राग आलेला असतो. उर्मिला म्हणत असते की मला असं वाटतं या सगळ्याची काहीच गरज नाही आहे, कारण जे झालं आहे ना ते सगळं जबाबदारी सांभाळायला ती राणी आहे ना, राणीला तसाही वेळ दिला आहे असं देखील मालती आता म्हणू लागते. पण आता इकडे मात्र आबासाहेब मालतीचं काहीच ऐकत नाही आणि आता चिकू असते, चिकूची बाजू घेतात आणि चिकूला म्हणतात की बिंदास तुम्ही दोघंही जण जा आणि तुम्हाला जिथे शोधायचं आहे तिथे शोधा आणि काही झालं तरी तुम्ही राणीला मदत करा असं देखील आबासाहेब म्हणतात. आणि तुम्हाला कोण काय बोलतं ते मी बघतोच असं देखील बोलून आता त्या दोघांनाही ते शोधण्यासाठी पाठवून देतात. त्याबरोबर उर्मिला शांतच राहते. उर्मिलाला काय बोलावं समजत नाही. उर्मिलाला असं वाटतं की चला आता काही झालं तरी आपल्या हातातनं सगळं काही जातंय असं वाटू लागतं तिला. त्यामुळे ती आता शांतच राहते आणि ती विचार करू लागते. तर इकडे आता सगळीच जणं बसलेली असतात. राणीला सगळीजणं समजावत असतात. राणीला म्हणत असतात की तुझ्यासोबत जे काही झालं ते खूपच चुकीचं आहे, पण तुझ्यासोबत पुन्हा असं काही झालं ना तर ह्या लोकांना आम्ही सोडणार नाही आहे. कारण तुला काय वाटतंय की तू एकटी आहेस का? तर नाही, या गजाभाऊला ना हा युनियनचा लीडर पडतो ना म्हणून आम्ही शांत होतो. पण आता राणी जर तुला प्रत्येक वेळेला ते टोचत असतील ना तर आम्ही शांत बसणार नाही आहे. आपण आताच जायचं का? चला सगळीजणं मिळून आपण आताच जाऊया. रतन आणि बाकी कामगार देखील आता राणीला बोलत असतात. राणी म्हणत असते की नाही, आताच्या वेळेला जाऊ दे, तुम्ही प्लीज माझं ऐका. नेक्स्ट टाईमला जर काही झालं ना तर मी नक्कीच तुम्हाला लोकांना अडवणार नाही. तुम्ही बिनधास्तपणे त्यांना माझ्यासाठी लढा, पण आता नको जाऊ प्लीज. तर त्यानंतर आता गोट्या म्हणत असतो की ठीक आहे, आता जेवायला तरी जाऊया. तर राणी म्हणत असते की नाही गं, मला भूक नाही आहे असं सांगून ती सगळ्यांना जेवायला जायला सांगत असते. त्यावर आता गोट्या सांगू लागतो की नाही नाही, असं चालणार नाही आहे, तूसुद्धा आमच्यासोबत यायचं आहेस, आम्ही तुझं काही ऐकणार नाही आहे. आणि असं बोलून आता राणीला ती लोकं सांगू लागतात की चला आमच्यासोबत चला. आणि त्याच वेळेला आता राणी म्हणत असते की प्लीज तुम्ही लोकं समजून घ्या ना. पण राणीला म्हणतात ठीक आहे, तू नाही जेवत आहेस तर आम्हीसुद्धा जेवणार नाही आहे. त्याच्याबरोबर राणी आता म्हणते की नाही नाही, मी इथे जेवायला चला. आणि असं बोलून आता राणी जेवायला यायला तयार होते. त्यानंतर आता सगळीजणं हसत हसत जेवायला जातात. तर इकडे मात्र बापू जे असतात ते आता मदत करत असतात, ते म्हणजे आता राणीच्या आईला, राणीची आई पाणी भरत असते, इतकी कंबर दुखत असताना सुद्धा तिचं पाणी भरायचं नाद काही जात नसतो आणि कामंसुद्धा घरातली करत असते. तर बापू तिला म्हणत असतात की तुला सांगितलं आहे ना, जरा आराम कर, कशाला इतकी दगदग करतेस, नको इतकी दगदग करत जाऊ ना, स्वतःला त्रास होईल, ते इतका त्रास कशाला करून घ्यायचा आहे, नाही करायचा. आणि त्याच वेळेला आता राणीच्या आईला आता बापूंच्या अंगावर सुद्धा नवीन कपडे दिसतात. ती विचारत असते की हे काय नवीन कपडे घालून तुम्ही कुठे जातात? तर ते म्हणतात की मला कामाची गरज आहे, काम शोधायला हवं ना, घरात बसून किती दिवस चालणार आहे आणि बिचारा राणीवर सुद्धा किती जबाबदारी द्यायची आहे, आपल्याला काही झालं तरी जायला हवं, घरात जबाबदारी आहे, बिचारी राणी एकटी काय काय करेल. त्याच वेळेला तुमच्या डोक्याची पट्टीसुद्धा कुठे गेली आहे असा प्रश्न आई करू लागतात. तर बापू म्हणत असतात की मी ती पट्टी काढली, काम शोधायला जातो, काम मिळालं की नक्कीच आपलं काहीतरी व्यवस्थित होईल. तर इकडे मात्र आता गजाभाऊ जो असतो तो विक्रांतला भेटलेला असतो आणि काल घडलेला सगळा प्रसंग सांगतो आणि म्हणतो की नेमके केटी सर आले आणि सगळ्या प्रॉब्लेमचा सत्यानाश झाला. ते केटी सर आले नसते ना तर आज ती जी राणी आहे ना ती इथे दिसलीसुद्धा नसती. विक्रांत म्हणत असतो मग एक काम करा ना, जर एकदा घाव घालून होत नाही ना तर सतत घाव घालायचा, म्हणजे आपल्या मनासारखं होतं, असं देखील विक्रांत आता गजाभाऊला बोलू लागतो. गजाभाऊ बोलतो ठीक आहे चालेल, तुम्ही सांगताय ना म्हणून आम्ही करतो आणि त्यानंतर तुम्ही व्यवस्थित काम करा, काही झालं तरी त्या राणीला आपल्याला लवकरात लवकर या कंपनीच्या बाहेर काढायचं आहे, असं देखील विक्रांत आता म्हणू लागतो. तर इकडे आता राणी चाललेली असते, सगळ्यांचं काम झालेलं असतं. राणीचं सगळीजणं कौतुक करतात, सगळीजणं राणीला म्हणत असतात की आज राणी होती ना म्हणून पटकन काम झालं, 5 मिनिटाच्या आधीच सगळं काम आटपलं आहे. राणीने एक एक नवीन आयडिया देते ना राणी, त्यामुळे पटापट कामं होतात, असं देखील राणीला बोलून राणीचं कौतुक करत असतात. त्याच वेळेला आता गोट्याला समोर राणीच्या सायकलला लावलेलं चोर हे वाक्य दिसतं आणि त्याच्यावरती पाटी लावलेली असते. त्यामुळे आता त्याला वाटू लागतं की पुन्हा आता राणीला त्रास होईल आणि त्यामुळे आता ती लोकं ठरवतात की ह्या सायकलवरचं तो बॅनर लावलेला काढून टाकायचा. त्यामुळे रतन त्या गाडीच्या मध्ये येतो आणि त्याच वेळेला आता चालत असती तर राणीच्या आडव्याला लगेचच तिथे आता गोठ्या आलेला असतो आणि गोठ्या म्हणत असतो की बघ ना आभाळ किती भरले. राणी म्हणते काय तुला काय वेड वगैरे लागले का, एवढं चांगलं कडक ऊन पडलंय आणि तू म्हणतो आभाळ भरले. त्यानंतर म्हणतो की आता आभाळात ना पाणी पडलं तर ते सूर्याला लागून पडणार, मग ते काही पाणी गरम पडेल का, अशा फालतूच्या गप्पा मारत असतो. कारण का त्याला काही झालं तरी तिचं लक्ष वेगळीकडे वळवायचं असतं आणि ती पाटी लावलेली काढून टाकायची असते. त्यामुळे तो उलटसुलट प्रश्न विचारू लागतो. त्यावर आता राणी म्हणत असते की तुला काय वेड लागले का, तुला काय नशा वगैरे चढली का, चल आपण घरी जाऊया, तुला ना आरामाची गरज आहे, तू घरी जा आणि आराम कर, म्हणजे तुला कळेल, तुला मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं ना वाटेत जाताना देते. आणि असं बोलून ती त्याला साईड करायला जाते, पण तो आता साईडला होत नसतो, पण राणी ऐकत नाही. पण आता राणी ऐकत नसते म्हणूनच ती पुढे येते आणि बघते तर काय तिच्या सायकलला लिहिलेलं असतं की राणी चोर आहे, राणीचा र चोराचा र असं काही काही लिहिलेलं असतं. त्यामुळे आता राणीला संताप येतो. राणी विचार करते की हे पुन्हा काय आहे. आता सगळीच जणं राणीला पुन्हा एकदा टार्गेट करतात आणि गजाभाऊने सगळ्या माणसांना बोलवलेलं असतं आणि ती सगळीजणं राणीला टार्गेट करून जोरजोराने राणी चोर आहे, चोर आहे असं म्हणू लागतात. त्याच वेळेला राणीला प्रचंड राग आलेला असतो, तर ती कमलाक्कासुद्धा राणीला खूप काही सुनावत असते. तू चोरच राहशील कायमची, आम्हाला तुझ्यावर विश्वासच नाही आहे असं काहीसं बोलून आता सगळ्या घोषणा होऊ लागतात की राणी चोर आहे. तेवढ्यातच तिकडे आता इंद्रा आलेला असतो. आता इंद्रा या सगळ्यातून काय मार्ग काढेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.